नमस्कार मित्रांनो, आज उसाटणेचं भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडतं आहे. या बिनजोडच्या मैदान मित्रांनो आपल्याला मथुर असेल, टिटवी असेल, असे मोठमोठे महारथी नक्कीच पाहायला मिळतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. आणि आपला लाडका दशमी केस बकासूरचं ना कोणता बॅनर पडला होता, ना कोणती व्हिडिओ पडली होती. पण पण मित्रांनो, अचानक बिनजोडच्या मैदानासाठी बकासूर दाखल झाला आहे. आत्ताच बिनजोडच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि त्याचबरोबर घोटचा सर्जा हा देखील दाखल झालेला आहे. आणि घोटचा सर्जा आणि बकासूर एकत्रच बांधलेले बांधलेले आहेत आणि त्यामुळेच असं सुद्धा सांगण्यात येत आहे की आज बकासूर आणि घोटचा सर्जा एकत्र पाहताना दिसतील. मित्रांनो, लवकरच आपल्याला समजेल बकासूरचा पायरा कोण आहे आणि बिनजोडची शहर नक्की कोणासोबत होणार, याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर बकासूरचा फिक्स पायरा आणि बिनजोडची शर्यत कोणासोबत होईल हे पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.